सोन्याचा भाव ऐतिहासिक पातळीवर जाऊन पोहोचलाय. आता एक तोळा सोन्यासाठी तब्बल 1 लाख रुपये मोजावे लागणार आहेत. येत्या 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. त्यामुळे या दिवशी सोनं लाखावर जाणार असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. मात्र त्यापूर्वीच सोन्यानं 1 लाखाचा टप्पा ओलांडलाय. त्यामुळे ऐन लग्न सराईत सोन्यासाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहेत.
ट्रम्प यांना काहीसं असं सांगायचं होतं की चीनला अप्पर हँड नाही आहे, आम्हालाच अप्पर हँड आहे आणि त्यांनी या त्यांच्या विधानाने त्यांची नरमाईचं धोरण नाही आहे आणि ते असंच ताणून ठेवण्याच्या मनस्थितीत आहेत असं दाखवून दिलं आणि ते प्रमुख कारण ठरलं की ज्याच्यामुळे सोन्याचा भाव अचानकपणे उसळी घेऊन गुरुवारच्या क्लोजिंगच्या 3340 डॉलरच्या आसपासवरून एकदम 3375 डॉलर पुढे गेला.
अमेरिकेनं भारतासह इतर देशांवरील टेरिफ वाढीच्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली असली तरी चीनवर मात्र 100% जास्त टेरिफ लागू केलाय. या टेरिफ वॉरचा सोन्याच्या दरांवर परिणाम होतोय.